Filmy Gappa मध्ये आपले स्वागत आहे. अ, सर्वप्रथम एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आणि मकर संक्रांतीबद्दल खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आणि सगळे आज ब्लॅक ब्युटीज दिसत आहेत आणि मेन म्हणजे जयंतला खूप आनंद झाला असेल. नेहमी मी काळ्या कपड्यात असतो, पण आज माझ्यासोबत
आज सबको काले कपडे पहनाए मैंने.
असं मीच इन्व्हेंट केलेलं आहे असं.
हो, जवळजवळ मकर संक्रांती जयंत.
सो आज काहीतरी आगळा वेगळा मला वाटतं महासंगम दिसतोय, काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्यात आधी ना अ, तुमचं कौतुक आणि तुम्हाला पण आम्ही एक वर्ष कंप्लीट केल्याच्या शुभेच्छा, कारण मला वाटतं दोन तीन डिजिटल चॅनल्स आहेत की जे सातत्याने आमच्या मालिकेला प्रमोट करत आलेले आहेत आणि अगदी प्रेमाने प्रमोट केलेलं आहे. सो तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार आणि त्यात स्पेशली तुम्ही की खूप वेळ काढून तुम्ही येता, पेशंटली थांबून, अ, आम्ही सीन्स करत असताना पेशंटली थांबून तुम्ही फुटेज कव्हर करता आणि ते खूप छान पद्धतीने अ, तुम्ही प्रेक्षकांसमोर आणतात आणि मला वाटतं शोला प्रमोट करताना ह्याचा खूप फायदा होतो, खूप उपयोग होतो. सो त्याच्यासाठी आमच्या सगळ्या टीमतर्फे तुमचे आभार. So happy one year to you also.
Thank you, thank you so much, thank you so much. तुम्ही एवढे सगळे प्रेमळ आहात, त्याच्यामुळे आम्हाला यायची इच्छा होते आणि तिकडे तुमच्यासोबत राहावंसं राहावंसं वाटतं आणि तुम्हाला तुम्हाला आनंदित पाहून आम्हीही आनंदित होतो.
Yes, thank you darling, thank you.
अ, आणि आजच्या महासंगमाबद्दल काय सांगाल?
महासंगम हा खूप स्पेशल आहे, कारण पहिल्यांदा लक्ष्मी निवास आणि कमळी यांचा महासंगम आहे. दीड तासाचा भाग असणार आहे अकरा तारखेपासून आणि नुसतंच जनरल महासंगम नाही आहे, तर या महासंगममध्ये अ, त्या त्या मालिकेतल्या अनेक गोष्टींना एक वेगळं वळण मिळणार आहे. सो त्या अ, सगळ्या ट्विस्ट अँड टर्न्सबद्दल तर मुलं सांगतील तुम्हाला, पण अ, इथल्या कमळी मालिकेतल्या ज्या अन्नपूर्णा आजी आहेत, अ, त्यांनी अ, स्त्रियांना अ, गृहउद्योग सुरू करण्यासाठी किंवा त्यात यश मिळवून देण्यासाठी काय काय तुम्ही करू शकता अ, याचा एक पायंडा रचलाय. त्या निमित्ताने हा जो एक रंगीत असा मेळावा तुम्ही बघताय इथे, तो महासंगमचा भाग आहे, ज्यात अ, माझा पण स्टॉल आहे, सासू सुनेची गॅरंटी, दळवी घरघंटी. आता सुनबाई जरा पीठ दळायला गेल्या आहेत, त्याही येतील नंतर. सो मला वाटतं हा जो फन एलिमेंट आहे तोही महासंगमचा भाग आहे आणि त्याचबरोबर खूप ड्रामा जो तुम्हाला अम, खूप एंटरटेन करणार आहे असा ड्रामाही आहे, ज्याबद्दल आमची भावना आणि सिद्धू आणि जयंत सांगतील तुम्हाला.
हो, ऑफकोर्स, म्हणजे फक्त लक्ष्मी आणि भावनाच्याच आयुष्यात नाही, पण महासंगममध्ये सगळ्यांच्याच आयुष्यात काहीतरी नवीन ड्रामा तुम्हाला दिसणार आहे. आणि अशा काही गोष्टी ज्याच्यासाठी तुम्हीच इतके दिवस खूप उत्सुक होतात, फायनली त्या तुम्हाला घडताना दिसणार आहे. जसं की तुम्हाला दिसतंय की जयंत आणि जान्हवी एकमेकांच्या समोर तर आलेत, पण त्यांची भेट होणार आहे का, ते एकमेकांना बघणार आहेत का? हे लोकांना खूप दिवस बघायचं होतं की जयंतला का दिसत नाहीये जान्हवी, तर ते फायनली तुम्हाला कळणार आहे की आता एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम आहे आणि कशामुळे काय घडतंय. आणि त्याचप्रमाणे अनपेक्षित गोष्ट पुन्हा एकदा ज- भावना आणि सिद्धूच्या आयुष्यात घडतीये की श्रीकांत नावाचं जे पात्र आहे, जे अनएक्सपेक्टेड आहे, आता कुठेच कुठेही दिसणं, ते आम्हाला दिसणार आहे. तर ते आम्ही कशा पद्धतीनं रिसीव्ह करतोय, त्याचं पुढे काय होणार आहे, अ, हे सगळं तुम्हाला या महासंगममध्येच बघायला मिळणार आहे.
अ, पण लग्नानंतरची तुझी पहिली मकर संक्रांत आहे, तर अ, तू सिद्धू बद्दल काय काय सांगशील?
हो.
कारण का हा एक वर्षाचा टप्पाही पार पाडलेला आहेस आणि आता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि ऑफ स्क्रीन पण तुमची केमिस्ट्री खूप छान आहे आणि हा अबोल आहे हे तर माहितीच आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की हा.
नाही नाही, मी तुमच्या समोर अबोल असतो, नाही तर मी हिला खूप त्रास देत असतो छोट्या छोट्या खोड्या खूप काढतो. तिलाही तेच सांगेल ती.
हो हो, खरंय.
हं. आ, नाही, पण आता अ, मकर संक्रांत आहे आणि भावना भावनाची पहिली मकर संक्रांत आहे, भावना सिद्धूची. अ, परंतु आम्ही घरातनं बाहेर आहोत आणि आताच आम्ही गाडेपाटलांचं घर सोडलेलं आहे. त्यामुळे ही संक्रांत आमची अ, कमळीच्या घरात कदाचित सेलिब्रेट होणार आहे. तर ती कशा पद्धतीनं होईल माहीत नाही, पण संक्रांती निमित्त आणि नववर्षाचं गिफ्ट म्हणून सिद्धिराजनी ऑलरेडी मला एक नवीन बिझनेस स्टार्ट करण्यासाठी मदत केलेली आहे. सो
तीच पॉझिटिव्ह गोष्ट ऍक्च्युली या अं, महासंगममध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आजूबाजूला तुम्हाला जे स्टॉल्स दिसत आहेत त्या थ्रू एक not just भावना सिद्धू पण लक्ष्मी काकू अं, आणि वीणा आणि सगळ्या त्यांच्या आयुष्यात सुद्धा खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट येणार आहे या महासंगम.
सो भावनासाठीची ही मोठी संक्रांत आहे, कारण मोठं गिफ्ट तिला मिळणार आहे, व स्वतःच्या पायावर उभी राहण्याची संधी मिळणार आहे आणि या पद्धतीचाच काहीसा सोशल मेसेज सुद्धा आपण सगळ्यांनाच या माध्यमातून देणार आहोत. ती एक्झॅक्ट गोष्ट कशी पुढे जाणार आहे, कसं होणार आहे, हे तुम्हाला महासंगम मध्येच बघायला मिळेल. पण तुम्ही महासंगम बघायला विसरू नका. दीड तास रोज संध्याकाळी आठ वाजता ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत फक्त झी मराठीवर.
अ, मेघनला एक प्रश्न आहे. मेघन, नुकतंच तुझं लग्न झालेलं आहे आणि तुझी ही पहिली मकर संक्रांत आहे,
पहिली संक्रांत.
त्याची पहिली नसावी ना पण आता?
तर
हा, नेक्स्ट इयर करतात.
अ, तर
नेक्स्ट इयर करा.
हो हो, बरोबर.
तर काय सांगशील, पहिलीच मकर संक्रांत लग्नानंतरची काही स्पेशल बायकोकडून गिफ्ट वगैरे मिळालेला आहे का, किंवा बायकोला लाडू वळायला वगैरे मदत केलेली आहेस का?
अजूनपर्यंत मला तो ती वेळच नाही आलेली आहे, कारण का मी महासंगममध्ये बिझी असल्यामुळे <laughs> मी पॅकअप नंतर खूप लेट घरी जाणार आहे. सो त्यामुळे I think या फेस्टिवल हा मकर संक्रांतचा जो फेस्टिवल आहे तो असा माझा शूटिंगमध्येच निघणार आहे. जो ॲज अन ॲक्टर बरेचदा असंच होतं, म्हणजे आम्ही दिवाळी असो किंवा होळी असो, बरेच वेळा असं होतं की आम्ही सेटवरच सेलिब्रेट करतो, सेटवरच एकमेकांना रंग लावून होळी सेलिब्रेट करतो. तर इथेच I think तिळगुळ खाऊन मी मकर संक्रांत सेलिब्रेट
मग इनडिरेक्टली तो आम्हाला सांगतोय की तुम्ही लोक सगळे लाडू बिडू घेऊन या, मी घरी घेऊन जाईन.
घेऊन या माझ्या. <laughs> ठीक आहे.
नाही, मला वाटतं त्यांच्या त्यांना तर दोघांना काही करायची गरजच नाही, कारण त्यांच्या दोघांचेही आई वडील जे आहेत ते खूप हौशी आहेत. तर मला वाटतं तिथून खूप सारे लाडू घरी पोचतील.
हो, ऍक्च्युली ऍक्च्युली
अ, मुलांना दोघांनाही विचारायचं आहे, पतंगबाजीचा वगैरे काही अ, यंदा प्लॅन केलेला आहे का? मला कुणाला माहिती आपल्या पार्ल्यात तर अलाउड नाहीच आहे पतंग उडवायला, पण तरी देखील आता तू ठाण्यात स्थिरावलेला आहेस, तर इकडे काही अ, विचार केलेला आहेस का?
ठाण्यात तात्पुरतं.
तात्पुरताच राहतोस ना ठाण्यात?
हा, तात्पुरतच राहतो, पण अं, नाही नाही अजून <laughs> नाही नाही नाही.
ते आणखी वेगळीकडे जातात.
अं, नाही नाही ऍक्च्युली आमचा मित्रांचा कधी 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 असतो प्लॅन पतंग उडवायचा, पण मला फार उडवता येत नाही, त्यामुळे मी जस्ट टाइमपास करायला जातो तिकडे.
कापताय.
कापता येतो मला तर फिरकी पकडतो, हळूच कापतो अं, आणि अशा सगळ्या गोष्टी टाइमपास करायला जातो मी मित्रांबरोबर.
का तू फिरपी फिरकी पकडणार आतलेस?
डीजे बीजे असतो, टाइमपास बस.
Okay, thank you so much आणि जास्त तुमचा वेळ घेत नाहीये. Thank you so much, तुम्ही फिल्मी गप्पाला खूप छान अमूल्य वेळ दिला त्याबद्दल thank you.
Thank you, thank you so much, thank you.
आणि अ, परत तुम्हाला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्हाला पण.
आपल्याला हे एकमेकांना सांगायची गरजच नाही, आपण सगळेच एकमेकांशी गोड
गोड बोलतो.
Yes, thank you, thank you.
बोलतो. Thank you, खूप आभार.